श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बरेचसेच आपल्याकडे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण ब्लाऊज पीसमधले किंवा आपल्या ड्रेस मटेरियलमधले असे बरेचसेच कात्रणं राहिलेले असतात. तर त्याच्यासाठी मी एक सुंदर आयडिया घेऊन आलेले आहे. मी स्क्रीनवरती एक मापे दिलेले आहे बघा, सात इंच उंची घेतली आहे. डबल फोल्डमध्ये मी एक पेपर घेतलेला आहे. अर्धा इंच खालून सात इंच उंची घेतलेली आहे आणि अडीच इंच वरून बघा सात इंच आहे, तिथून बघा मी रुंदी आपली अडीच इंच अशी घेतलेली आहे. आणि त्या पद्धतीप्रमाणे हा आकार देऊन घेतला आणि खालून तो आकार बघा अशा पद्धतीप्रमाणे वळवून घेतला आणि खालून तो आकार अर्धा इंच जिथे मार्किंग केलेला आहे तिथे हा आकार जोडलेला आहे. अशा पद्धतीप्रमाणे मी आकार हा काढून घेतलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवरती मी मापे दिलेले आहेत, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला काही कमी जास्त होऊ नये आकार काढण्याबाबत म्हणून मी स्क्रीनवरती व्यवस्थित ती मापे दिलेली आहेत, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही करून व्यवस्थित आकार हा काढू शकता. हा आकार थोडासा वेगळा आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी तुमच्याबरोबर तो आकाराची मापे सगळी शेअर केलेली आहेत बघा. आता इथे बघा माझ्याकडे एक चुडीदार म्हणजे आपण जे टॉप वगैरे शिवतो त्याच्यामधले बरेचसे तुकडे ह्या साईडचे म्हणजे राहतात. तर त्यावेळेला मी हे बघा हे राहिलेलं कापड आहे त्याच्यातलंच मी म्हटलं आता अशा पद्धतीप्रमाणे हा आकार ठेवून घ्यायचा. मला इथे बरेचसेच अशी ही कात्रण त्या म्हणजे ही जो आकार आपण काढलेला आहे त्याचे तुकडे मला कट करून घ्यावे लागणार आहेत. तर मी एक एका वेळेलाच म्हटलं की आठ ते दहा तुकडे मी एका वेळेला कट करून घेणार, म्हणजे एका साईडला म्हणजे दोन्ही साईडला मला किती तुकडे लागणार त्या पद्धतीप्रमाणे मी बरेचसेच इथे तुकडे कट करून घेणार आहे बघा. अशा पद्धतीप्रमाणे मी तो आकार काढून घेतला. काढून घेऊन तो कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित आकार बघा, आकारामध्ये कुठेही घोळ आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा आणि तो आकार व्यवस्थित आपण काढून घ्यायचा आहे. काढून घेतल्यानंतर आकार आपण व्यवस्थित कट करून घेऊया. म्हणजे हे बघा आता हे एका वेळेलाच मी सहा ते सात तुकडे कट करून घेतले. आता परत एकदा त्याच पद्धतीप्रमाणे दुसरीकडे मी ठेवून घेतला तो आकार त्या पद्धतीप्रमाणेच आणि परत सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे हे बघा, कारण की एकसारखे मला काढता येणार नव्हते कारण कपडा असा बराचसाच खालीवर खालीवर होता. त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित मार्जिन पकडत व्यवस्थित आकार तो ठेवून मार्किंग करून आपण ते कट करायचे व्यवस्थित. तुम्ही तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्याकडे अशी राहिली नसेल कात्रणं तर तुम्ही एखाद्या वेळेस आपली जुन्या साड्या असतात त्या साड्यामध्ये बरेचसेच त्याच्यामध्ये तुमच्या हेवी साड्या असतात ते तुम्हाला वापरून वापरून कंटाळा आलेला असतो, तर त्याचासुद्धा वापर तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे इथे करू शकता. आता इथे मी बरेचसेच कात्रणं कट केली आणि अशा पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती सरळ ठेवायचे आहेत. आता कुठून कुठंपर्यंत ठेवलेली आहे आणि शिलाई केलेली आहे बघा, व्यवस्थित व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले बघा. अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायची आणि शिलाई करून घ्यायची, एकावर एक ठेवत जायचं आणि पूर्णपणे शिलाई करत जायचं. तर मैत्रिणींनो इथे बघा मला किती लागणार आहेत मी तुम्हाला शेवट दाखवते बघा.
तुम्हाला असं वाटत असेल तुमचे जे ड्रेस असतात ते ड्रेसचे बरेचसेच वेळेला आपल्याला घालून घालून कंटाळा आला असतो, त्याचासुद्धा वापर तुम्ही इथे करू शकता. तर मैत्रिणींनो, ही खूप सुंदर अशी आयडिया कल्पना आहे. त्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला कळेल की अशा पद्धतीप्रमाणे सुद्धा आपण एखादी आयडिया बनवू शकतो. हे बघा, आकारच खूप सुंदर असा आहे. त्या पद्धतीप्रमाणे तो जे मी तुम्हाला सांगितलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मार्किंग करून किंवा पेपरवरती पहिल्यांदा तो आकार व्यवस्थित काढून घ्या. आकार काढून झाल्यानंतरच मग तो म्हणजे आपला कपडासुद्धा वाया जाणार नाही. नाहीतर परत बऱ्याचशाच वेळेला कपड्यावरती जर काढायला गेलात तर तो व्यवस्थित आकार आला नाही तर ते व्यवस्थित दिसणार नाही. म्हणून मी पहिल्यांदा पेपरवरती कटिंग केलं, म्हणजे आपला हा पूर्णपणे कापडसुद्धा वाया जात नाही. आता इथे सगळे तुकडे सेम त्या पद्धतीप्रमाणे ठेवून घेऊन कडेने पूर्णपणे पाव इंचाचं मार्जिन पकडत पूर्णपणे शिलाई करून घ्यायची. आता इथे बघा मला दहा तुकडे असे लागलेले आहेत एका भागावर, असं सेम त्याच पद्धतीप्रमाणे. आता जो पहिला तुकडा जोडला होता त्याला आपण परत हा शेवटचा तुकडा जोडून घ्यायचा आहे. बघा, हा आकार पूर्णपणे अशा पद्धतीप्रमाणे आपला तयार झाला. एकदा इस्त्रीने त्याच्यावरती प्रेस करून घ्या, म्हणजे तिथे आपला व्यवस्थित बसेल. हे बघा, दोन्ही मी तुकडे जोडून घे म्हणजे हे जे आकार होते ते जोडून घेतलेले आहेत आणि त्याचे दोन पॅटर्न आपले तयार झालेले आहेत. आता परत एक पेपर घेतला. पेपरवरती मी बघा पाच इंचाचे पाच इंच रुंदी आणि पाच इंच उंची अशा पद्धतीप्रमाणे चौकोनी आकारातला एक पेपर तयार केला. आता पेपर घेऊन मी बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला जर सर्कल काढायला येत नसेल तर इथे बघा मी एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे. तर डब्याच्या झाकणवरती अशा पद्धतीप्रमाणे गोलाकार ठेवून पूर्णपणे व्यवस्थित हा गोल आखून घ्यायचा आहे. हे बघा, आता गोल काढून घेतला. आता मगाशी अशा पद्धतीप्रमाणे मी करून बऱ्याचशाच मैत्रिणी अशा वेळेला वाटतं की बा आपला स्वर्ग म्हणजे आपला जो गोल आहे तो व्यवस्थित येत नाही, तर त्यावेळेला अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही करू शकता. आता मगाशी मी त्याच्यामध्ये बरंचसं असं लाल कलरचे जे छोटे छोटे टिपके होते, मग त्याच्यामुळे मी म्हटलं की बाबा इथे ह्याचा वापर आपल्याला होऊन जाईल म्हणून मी हा तुकडा घेतलेला आहे. बघा, त्याच्यावरती जो आपण मगाशी केला त्या पद्धतीने स्क्वेअर आकारातला तो व्यवस्थित कट करून घ्यायचा गोलाकार. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे मी कडेने जे एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित कट करून टाकलं आणि गोलाकार आकारात व्यवस्थित कट केला. आता इथे दोन ठिकाणी मी मार्किंग केलेली आहे बघा, त्या मार्किंगवरती आपण शिलाई करायला तो थोडा गॅप ठेवून द्यायचा आणि पूर्णपणे गोलाकार आहे त्या ठिकाणाहून आपण पूर्णपणे शिलाई करत यायचं. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करत जायचं आणि जिथे मी मगाशी मार्किंग केलं होतं तिथे शिलाई करायची नाही आहे. आता हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे छोटे छोटे कट मारले आणि आपण सरळ भागावरती आता ती तो आकार फोल्ड करून घ्यायचा आपल्याला.
आता फोल्ड करून झाल्यानंतर आता मध्ये बघा तुम्ही तुम्हाला दिसत असेल ते मगाशी आकार आपण शिलाई केलेली नाही, ते आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि तिथून शिलाई करून घ्यायची. तर मैत्रिणींनो, ही खूप छान अशी आयडिया आहे. तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली पूर्णपणे सविस्तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा. हे बघा, आता ही मध्य सेंटरवरती ठेवून घ्यायची आणि तिथे शिलाई करून घ्यायची आहे. आता पहिल्यांदा टाचण्या लावून घ्या, म्हणजे तो आकार व्यवस्थित मध्य सेंटरवरती ठेवला त्याच्या पद्धतीप्रमाणे आपला शिलाई करताना मागे पुढे होणार नाही. आता मैत्रिणींनो, बऱ्याचशाच माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, जे माझे न्यू सबस्क्रायबर आहेत, त्यांनाही माझी कल्पना कशी वाटली नवीन ते मला न कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बरेचसेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते मैत्रिणींनो. आता बघा, अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आकारावरती शिलाई करून झालेली आहे. आकार आपला जोडून झालेला आहे. सेम त्या पद्धतीप्रमाणे दुसऱ्या याच्यावरती पण मी शिलाई करून घेतलेली आहे. आता मध्ये सेंटरवरती मी एक माझ्याकडे जी लेस आहे ती मी लेस इथे मी जोडणार आहे. म्हणजे थोडंसं आपल्याला तो आकारावरती थोडीशी आपल्याला अशी सुंदर अशी डिझाईन व्हावी म्हणून मी तिथे लेस जोडलेली आहे. बघा, हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपण लेस जोडून घ्यायची. तर ही लेस जोडून झाली. आता मध्य सेंटरवरती तो आकार पण झाला व्यवस्थित तयार. आता दोन्ही सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, दोन्ही सेम त्याच पद्धतीप्रमाणे तयार करून घेतले. आता परत जी लाल कापड वापरलं त्याचीच मी साडेतीन इंच रुंदी आणि पंचेचाळीस इंच सॉरी साडेतीन इंच उंची आणि पंचेचाळीस इंचाची रुंदी अशा पद्धतीप्रमाणे एक पट्टी काढून घेतली. पट्टी बघा आपण कशा पद्धतीप्रमाणे जोडायचे, सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवत जायचं आणि आपला जो आकार आहे तो दंड गोलाकार आहे, त्या दंड गोलाकारावरती पूर्णपणे जसा आकार आहे तशा पद्धतीप्रमाणे ती ठेवत जायचं आणि पूर्णपणे कडेने शिलाई करत जायचं. आकार व्यवस्थित पकडत जायचा आहे बरं का, नाहीतर पूर्णपणे आकार व्यवस्थित तुम्ही पट्टी लावला नाही तर आकार व्यवस्थित होणार नाही. त्याच्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आकार पकडून पूर्णपणे पट्टी जोडत जायची. तुम्हाला कुठेही काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारा की तुम्हाला कशा पद्धतीप्रमाणे पट्टी वगैरे जोडता आली नाही किंवा किती मार्जिन पकडावं त्या पद्धतीप्रमाणे. आता इथे बघा पट्टी थोडी कमी पडलेली आहे मला, तर परत मी साडेतीन इंचाची पट्टी काढली, साडेतीन इंचाची पट्टी काढली म्हणजे उंचीची, आणि पट्टी कट करून आत्ताच मी पट्टी कट करणार नाही आहे, परत पट्टी परत एकदा लावून जोडायला सुरुवात केली आहे तशीच पट्टी पकडायची आणि त्याच पद्धतीप्रमाणे आपण जोडत जायचं. आणि शेवटला आल्यानंतर आपल्याला किती पट्टी लागते त्या पद्धतीप्रमाणे शेवटी आपण ती पट्टी कट करून घ्यायची. इथे जोड आल्यामुळे काहीही प्रॉब्लेम येणार नाही आहे. पट्टी आपण जशी लावतो त्या पद्धतीप्रमाणेच आपण ही लावत जायचं आहे.
हे बघा आता इथे बघा व्यवस्थित आता पट्टी मी कट केली. आता ही पट्टी जोडून घ्यायची आपल्याला, जेवढी मार्जिन हवं आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण मार्जिन पकडायचं आणि तिथून सरळ भागावरती सरळ दोन्ही भाग सरळ ठेवायचे, सरळच ठेवायचे आणि शिलाई करून घ्यायची. हे बघा म्हणजे आपली शिलाई ही वरच्या भागाला येणार, म्हणजे ती शिलाई आपली आतमध्ये जाणार, हे नेहमी लक्षात ठेवा. आता परत दुसरा भाग घ्यायचा, दुसरा भाग मध्य सेंटरवरती व्यवस्थित जो गोलाकार आहे तो गोलाकाराच्या गोलावरती ठेवायचा, तिथे एक टाचणी लावून घ्यायची आणि जे सगळे आकार आपले आहेत ते व्यवस्थित एका साईडला बरोबर आले पाहिजेत, म्हणजे प्रत्येक आकार आहे तो व्यवस्थित तोच सेम मार्जिन पकडत खालचा आणि वरचा आकार सेम आला पाहिजे, त्या पद्धतीप्रमाणे मी टाचण्या लावलेल्या आहेत बघा. म्हणजे कुठेही माग मागे पुढे होऊ नये किंवा तो आकार पुढे किंवा असं होऊ नये म्हणून मी त्या त्या आकार पकडून व्यवस्थित बऱ्याचशाच टाचण्या इथे लावून घेतलेल्या आहेत बघा. हे बघा आता ह्या टाचण्या लावून झाल्यानंतर इथे आपण परत एकदा जोडायला सुरुवात करायची. आता जोडायला सुरुवात करताना परत आपण मी शिलाई बघा परत तो भाग खाली घेतला आणि वरून पट्टी जोडत यायचं आहे. जसा आकार आहे त्या पद्धती, कारण की आपल्याला आकार दिसणं महत्त्वाचं आहे. पट्टी जर आपण त्या पद्धतीप्रमाणे ठेवली तर आपल्याला परत आकार दिसणार नाही, म्हणून मी आकार खाली घेतला आणि त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे जोडत जायचं आहे. तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. खूप छान अशी आयडिया बघा. बरेचसेच आपल्याकडे अशा पद्धतीप्रमाणे कात्रण राहतात त्यावेळेला आपल्याला हे बघा आता मी थोडासा गॅप ठेवलेला आहे, तो आता पूर्णपणे पहिल्यांदा टाचण्या काढून घेऊया. जिथे गॅप ठेवलेला आहे तिथून सरळ भागावरती आपण हे व्यवस्थित आकार काढून घेऊया. पहिल्यांदा पूर्णपणे मी शिलाई केलेली नाही आहे, थोडासा मी गॅप ठेवलेला आहे. आता जिथे गॅप हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आकार बाहेर काढून घेऊया. आता काय करायचं बघा, ब आता आपल्या जे उशांचे उशा असतात त्यांचे बरेचसेच आपल्याकडे अशा पद्धतीप्रमाणे कापूस राहिलेला असतो आणि ज्या असं म्हणजे खराब होत असतात त्याच्या अशा पद्धतीप्रमाणे कापूस घ्यायचा. कापूस थोडासा हाताने एकदम हलका करून घ्यायचा, म्हणजे ते जड झालेले असतात, हलका करून घ्यायचा आणि आपण जिथून गॅप ठेवलेला आहे तिथून अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे भरत जायचं, व्यवस्थित भरत जायचं. म्हणजे कुठेही जिथून आपल्याला बघा जिथून भरत येईल तिथून थोडंसं दाब देत जायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे थोडा थोडा कापूस आपण सुट्टा सुट्टा करत जायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे सगळा मी भरून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला जिथे आपण गॅप ठेवला होता तिथे आपण चार पदरी मी दोरा ओवलेला आहे बघा सुईच्या धाग्यामध्ये आणि तिथून आपण ही अशा पद्धतीप्रमाणे टाके घालत यायचे. आता टाके व्यवस्थित पक्के करत यायचं, गाठी मारत यायचं, एकदम सिंगल अशी शिलाई घालायची नाही, हात शिलाई घालतो त्या पद्धतीप्रमाणे गाठी मारत यायचं आहे. बघा जशी आजी आजी आपली गोधडींना वगैरे टाके घालते त्या पद्धतीप्रमाणे टाके घालायचे आहेत इथं आणि जवळजवळ टाके घालायचे म्हणजे ते पक्के होऊन जाणार आहेत. अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला सोफ्यावरची उशी खूप छान अशी तयार झालेली आहे बघा मैत्रिणींनो, आणि त्याचा लुक पण खूप सुंदर असा आलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला नक्की अशा पद्धतीप्रमाणे घर बसल्या अशा पद्धतीप्रमाणे काहीतरी सुंदर अशी आपली कल्पना तयार होऊन जाईल आणि आपण केलेल्याचा आनंदच वेगळा असतो. त्या पद्धतीप्रमाणे तयारमधून तुम्ही मार्केटमधून किती जरी आणला आणि आपण जे स्वतः हाताने तयार करतो ते खूप छान असं वाटतं आपल्याला. त्याच्यामुळे मैत्रिणींनो तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. पूर्णपणे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेली आहे. बघा किती सुंदर अशी झालेली आहे. बघा मी माझ्या सोफ्यावरती ठेवलेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे मी तीन करून घेणार आहे आणखीन. हे बघा कुठेही आपल्याला मार्केटमध्ये आणल्यासारखीच वाटते. बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे बघा त्याचा. तर मैत्रिणी तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.